नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काही मुलं सत्या आणि मीराच्या पावभाजीच्या इथं पावभाजी खायला आलेले असतात, तेव्हा ते मुद्दामूनच मीराची छेड काढत असतात. इकडे मात्र लगेचच सत्या त्यांना ओरडतो, परंतु मीरा शांत राहायला सांगते की ते आपले कस्टमर आहे. दुसरीकडे आता ते मीराकडनं पाव मागतात, तर मीरा त्यांना पाव नेऊन देते. तेव्हा मात्र त्यातला एक मुलगा मीराचा हात पकडतो की तिखट खाऊन खूप झाला, आता काहीतरी गोड व्हायला हवं. आणि ते माणसं सुजित कुमारचेच असतात, त्यामुळे सुजित कुमार लांबून मजा बघत असतो. त्यानंतर आता सत्या हे प्रकार बघतो आणि तो चिडतो आणि ते मात्र मीराचा हात आता त्या मुलाच्या हातापासून वेगळा करतो. त्यानंतर मात्र आता त्या दोघांमध्ये खूपच मारामाऱ्या होतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सत्याची गाडी पावभाजीची पूर्णपणे पडलेली असते आणि सगळं माल वगैरे खराब झालेला असतो. तेव्हा मीरा त्याला धीर देते आणि म्हणते की आपण दोघं सोबत आहो ना, तर आपण हे पुन्हा एकदा उभं करू. इकडे मात्र दोघेही मिळून आपलं सगळं पावभाजीचं सामान उचलत असतात. तेवढ्यात तिथे पोलीस येतात आणि पोलीस विचारू लागतात की कोणाच्या परवानगीने तू इथे पावभाजीची गाडी सुरू केली, फूड लायसन आहे का तुझ्याकडे आणि तुझ्या गाडीवर तर रजिस्ट्रेशन नंबर पण दिसत नाहीये. असे अनेक प्रश्न आता कायद्याच्या भाषेमध्ये ते सत्याला विचारू लागतात. तेव्हा मात्र तिथे उभा असलेला रियाचा बाप हे सगळं बघत असतो आणि त्यांनीच हे सगळं केलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.